जनतेचा अधिकार नमत जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज शहापूर इचकंजी येथे अडतीसावे वार्षिक स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाले कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने तसेच रोपाला पाणी घालून झाली यावेळी पवार मॅडम व वास्के मॅडम यांनी दीप व वृक्ष यांचे महत्व श्री सर यांनी केले त्यानंतर माननीय मुख्याध्यापिका यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार शाल बुके व सर्मान चिन्ह देऊन केला तर मान्य मुख्याध्यापिकांचा सत्कार सौ शिंदे मॅडम यांनी केला या सोहळ्यास प्रमुख पाहुण्या व प्रमुख वक्त्या आर एस पी ऑफिसर कुमारी मनीषा शाळन बबनराव सुपुगडे लाभल्या तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका मध्ये सौ सुनीता प्रकाश पाटील मॅडम तसेच मुख्याधीपक शापूर हायस्कूल शापूर तसेच पर्यवेक्षक श्री बी बी पाटील सर सौ सी एस पाटील मॅडम तसेच एच आर कांबळे सर श्री डॉक्टर संजय पाटील सर हे सर्व मान्यवर उपस्थित होते या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे मुख्याध्यापिका सौ सुनीता पाटील मॅडम या गेले अठरा वर्ष झाले शहापूर हायस्कूल व आताच्या ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मध्ये त्यांच्या मातोश्री कलशवाशी सुशिला पाटील व पिताश्री श्री, पिता श्री माधगोंडा पाटील यांच्या स्मृतीप्रित्यत्व सर्व बक्षिसांचा खर्च त्या करतात प्रथम सौ शिंदे मॅडम यांनी वार्षिक अहवाल वाचन करण्यात आला त्या सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपल्या कशी के आहे मागी यांचे यांचे असी प्रतिपादन केले त्यानंतर या सोहळ्या प्रमुख वक्त्या कुमारी मनीषा सुपुगडे मॅडम यांनी मुलीशी खूप छान संवाद साधला यामध्ये मुली, सा या मुली त्यांच्याशी अतिशय मन मोकळेपणाने बोलत होत्या मुलींनी आपल्या आई वडिलांचा नेहमी आदर ठेवला पाहिजे गुरुजनांना नेहमी सन्मान दिला पाहिजे तसेच मुलींनी दररोज व्यायाम खेळ छंद जोपासला पाहिजे मॅडम स्वतः एक उत्कृष्ट खेळाडू तसेच एक शारीरिक शिक्षणाचा शिक्षिका असल्यामुळे त्यांच्या जीवनातील अनेक प्रेरणादायी प्रसंग मुलींसमोर उभे केले त्यानंतर परशालेच्या मुख्याध्यापिका मान्यसऊ सुनीता पाटील मॅडम यांनी आपल्या प्रशालेची यशोगता सांगत पाहुण्यांना भारावून सोडले त्याचबरोबर सर्व मुलींना खेळाबरोबर शैक्षणिक क्षेत्राचे महत्व मुलींना पटवून दिले तसेच मुख्याध्यापक शहापूर हायस्कूल शहापूर तसेच पर्यवेक्षक श्री बी बी पाटील सर यांनीही मुलींना छान असे मार्गदर्शन केले यावेळी स्वागताध्यक्ष श्री आर ए मानगावे सर सौ एस पोवार मॅडम सांस्कृतिक विभाग प्रमुख हायस्कूल श्री सोलगे सर सांस्कृतिक विभाग प्रमुख ज्युनियर सौ एस वास्के मॅडम क्रीडा मंत्री सांस्कृतिक मंत्री कुमारी तत्सली मुजावर कुमारी ज्योती आवटी तसेच विद्यार्थिनी प्रतिनिधी हायस्कूल कुमारी अनुष्का भोसले विद्यार्थिनी प्रतिनिधी कॉलेज कुमारी सारंगी जाधव तसेच सौ गायकवाड मॅडम सौ गवळी मॅडम सर्व शिक्षक प्राध्यापक उपस्थित होते शिक्षकत्व कर्मचारी श्री वसंत श्री राम श्री काशीनाथ श्री प्रशांत क्लार्क श्री आदित्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले तसेच पालक बंधू भगिनी व प्रचंड संख्येने आठवी ते बारावीच्या विद्यार्थिनी कार्यक्रम साथी हो पंचे के लागला पहिले टक्के गौरी मार्ग पडलेले आहेत या विद्यार्थिनीला भाषेच्या सगळ्या विषयामध्ये पंच्याण्णवच्या पुढे गुण आहेत तसेच दुसरा क्रमांक दुसरा क्रमांक आलेला होता तिला सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के इतके क्रमांक ऐंशी टक्के पहिला क्रमांक कुमारी असिया इर्शाद मुल्ला शहाऐंशी पॉईंट बत्तीस टक्के दुसरा क्रमांक सृष्टी संजय कस्ती एक्क्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के तिसरा क्रमांक अल्पिया अल्ता कुडलीकर एक्क्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के या यशस्वी विद्यार्थिनीचे हार्दिक हार्दिक अभिनंदन एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी जुनिअर कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी करुणा विजय माने या विद्यार्थिनीने जिल्हास्तरीय तलवारबाजी स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण समारंभ साजरा केला जातो किंवा घेतला जातो यातूनच सर्व मुलींना व्यासपीठावर व्यक्त होण्याचं धाडस निर्माण होतो याच्या मुली समोर बसलेल्या आहेत मॅडम यातूनच काही कवी तयार होतात काही नाटककार तयार होतात काही शिल्पकार काही चित्रकार काही साहित्यिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मुली यातूनच जन्माला येत असतात आज तुम्हाला आहे की मुलींचा सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे आजचा समाज जर बघितलं तर मुलींच्या बाबतीत खूप पालकांना विचार करावा लागतो त्यामुळं बरेचसे पालक आमची मुलींची शाळेची ही एक समस्या आहे मॅडम कि मुलींना शाळेला किंवा कॉलेजला पाठवायला बरेचसे पालक तयार होत नाही आणि त्याचा त्रास माझ्या सर्व शिक्षक आणि प्राध्यापक शिक्षकेतर कर्मचारी बंधुभिनी होतो का तर समाजाला पालक घाबरतात आणि समाजामध्ये होणारे अन्याय अत्याचार त्यामुळं मुलींना शाळेला म्हणा किंवा कॉलेजला म्हणा पाठवायला बघत नाही त्यामुळं ऍडमिशनच्या कामाला माझ्या सर्व शिक्षक बंधुभिनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना खूप कष्ट करावे लागतात आणि त्यातूनच काय होत की बऱ्याचशा मुली त्या कॉलेजला म्हणा किंवा शाळेला म्हणा न येता येता आज घरी बसलेल्या आहेत तरी सुद्धा आम्ही पालकांची अडचण मुलींची अडचण बघून त्यांना बोलवून त्यांची अडचण काय करतो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो आमच्या परीनं आणि पालकांच्या परीनं आणि त्या मुलींना आपण ऍडमिशन देत असतो त्यामुळं फक्त मुलींना शालेय पुस्तके ज्ञान देऊनच देऊन दियून चालत नाही तर मुलींचा सर्वांगीण विकास होणं हे सुद्धा गरजेचं आहे आणि मुलींचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत आणि या उपक्रमाबरोबरच शिक्षण देखील अतिशय महत्वाचं आहे माणसाचा मन मनगट आणि मेंदू यांचा विकास होणं म्हणजे शिक्षण होय आणि त्यामुळंच आज याच हेतून आम्ही या ठिकाणी हा समारंभ आयोजित केलेला आहे माऊली बाळा कारण तेवढं छान शाळेत ना कोणीच प्रेम करत नाही शिक्षक मारतात पण ते आपल्या बघासाठी असतो आणि लक्षात ठेवा आपल्या चुका काढणारे आणि आपल्याला जास्त मारणारे शिक्षक खूप चांगले असतात मनाने म्हणजे काही इतर मारत नाही ते चांगले दिसतात असं नाही तर ते आपल्या भल्यासाठी करतात त्यामुळे तो आपल्या चुका करतो ना निंदकाचे घर असावे मग न रोज निंदा करायला जाऊ नका शेजारायची मग मॅडमने सांगितले विरोध आलं निंजा करायला

आणि त्या पोट गटाने सांगायला आम्हाला खूप अवघड असते इथं मंगोलकरांनी दिली ती झाले मुलांच्या बाबतीत तसं होत नाही मला या राज्याच्या पद्धती सुरू केली त्या सावित्रीबाईने एवढं हा लाभ घेऊन तुम्हाला ला इथेपर्यंत आणले ज्या महिलांनी जिजाई असतील सावित्रीबाई असतील भिमाई असतील तर सगळ्यांनी तुमच्यासाठी भरपूर कष्ट घेतलेला आहे तुम्ही जरा जाणी हक्काची या न्यूज चॅनलला लाईक शेअर व सब्सक्राइब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव